नाद करते काय? असं दाखवावं लागतंय, कॉपी करायची नाही.
आणि आपण कुठं आलोय? हॉटेल भाग्यश्री.
साठ आपली अजून चार आहे.
तर मित्रांनो गणपती विसर्जन झालं, श्रावण संपला, तर आज आपण mutton खाणार आहे. आणि आपण कुठं आलोय? हॉटेल भाग्यश्रीला. तर पुण्यामध्ये जी शाखा आहे हॉटेल भाग्यश्रीची, तर तिथं आपण आता जेवण करायला आलोय. तर तुम्ही पण हॉटेल भाग्यश्रीला जेवायला येणार असाल पुण्याच्या, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला हॉटेलचा रिव्ह्यू कळेल, टेस्ट कशी आहे कळेल. आणि ते हॉटेलचे ओनर आहे भाग्यश्रीचे पुणे शाखाचे. तुमचं तुमचं नाव काय?
माझं नाव राजेंद्र वायकर.
हा,
गोल्डन पॅलेस मंगल कार्यालय आपलं फेमस आहे पुण्यामध्ये, पुणे नगर रोडला.
ओके.
आणि आता नवीन भाग्यश्री हॉटेलचं आपण इथं ओपनिंग केलेलं आहे.
आज श्रावण संपल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा चालू केले हॉटेल.
आणि हा.
तर फुल गर्दी आहे, त्यांना गर्दी आवरत नाही, ते नियोजन करतायत तरी.
जोरदार तुफान गर्दी आहे.
हो
दुपारी साठ आपली अजून चार आहे. चार आपल्या फक्त वेटिंग करायची, जायचं यांना द्यायचं.
हो. आता आपल्याला किती वेटिंग आहे मला?
वेटिंग तुमचा अजून एक दहा नंबर आहे तुमचा, दहा ते बारा नंबर आहे, पण तुम्हाला एक एक तास लागेल थांबायला.
हा, एक तास.
एक तास जेवण देणार आम्ही आणि टेस्ट टेस्ट जेवणच लागतं.
बापरे, एक तास आपल्याला वेटिंग आहे. आपण थांबणार आहे आणि आपण यांची टेस्ट तुम्हाला सांगणार, रिव्ह्यू.
येस.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने एक तास वेटिंग केल्यानंतर टोकन भेटलंय. आता बसलो टेबलवरती, टोकन घ्यावं लागतो पहिल्यांदा आणि मगच आपल्याला वेटरला टोकन दिल्यानंतर प्लेट येतात. आता बसलोय, आता बघूया प्लेट आल्यानंतर दाखवतो टेस्ट कशी आहे ते बघायची पहिल्यांदा.
तुम्ही गेलेले का वैभव काळे?
आता चालू करू. आपली पहिली सोय लिंबू पिळाची, त्याशिवाय सुरुवात. मस्त चव आहे. आपण गावाकडे तंदुरी खातो ना त्या टाईप मध्ये चव लागते, एक नंबर. बिंदास आहे हॉटेलला. ही ग्रेव्ही तर चांगली आहे आमटी. पिवळा रस्सा कसा आहे बघूया. याच्यात थोडी इम्प्रुव्हमेंटची गरज आहे. चांगला आहे पण आणखीन इम्प्रुव्हमेंटची गरज आहे. हा हा रस्सा एक नंबर आहे. बिंदास हॉटेल भाग्यश्री पुणे शाखेला जेवायला आहे. एक नंबर आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. यावंच लागतंय, नाद करते. कसं आहे जेवण? जेवण आहे का?
एकच नंबर.
हा, यावं लागतंय का?
यावंच लागतंय.
हा, नाद करू दे का?
करून दे, करू दे ना, यावंच लागतंय.
जेवूया, बिंदास या जेवायला.
हा.
जेवण एक नंबर.
भाजी एक नंबर.
भाजीचा रस्सा बघूनच कळतंय भाजी कशी असते. काम करून घेतो. फ्राय खातोय, फ्रायची चव सांगतो.
मस्त प्रॉपर शिजलं. हे जरा थोडंसं वाटलं मला नाही शिजल्यासारखं, पण हे प्रॉपर शिजलंय, मस्त.
क्वांटिटी कशी आहे सर? क्वालिटी क्वांटिटी हा.
एक नंबर आहे जेवण. फक्त सर्व्हिस तुमची थोडी मागं पुढे होते.
सर्व्हिसचा प्रॉब्लेम काय सर, आपला पहिला दिवस आहे, आपला पब्लिकचा बहुत रिस्पॉन्स आहे, त्याच्यामुळे एवढं पब्लिक आलंय ना.
हा.
आता सहा कापल्या राहून चार कापतोय. फक्त काय झालंय, फक्त आम्हाला सर्व्हिसला फक्त वेटर लोक कमी पडले, तर आम्ही स्वतः वाढतोय आणि लोकांची सर्व्हिस पूर्ण करतो.
हो नाही, मी पण अनुभवलं. मी एक तास वेटिंग केली, पण जेवायला बसलो, जेवण एक नंबर आहे. एक तास वेटिंग केल्यासारखं साध्य आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. बिंदास जेवायला नाद करते काय.
हॉटेल भाग्यश्री यावाच लागतंय.
फुल टम जेवलेत सगळे, अनलिमिटेड होतं, सगळेजण फुल जेवलेले आहेत आणि जेवणाचा रिव्ह्यू खूप चांगला आहे. बिंदास जेवायला या. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत गुड बाय.